नमस्कार मी डॉक्टर निखंड नारह पाटील विधानसभा दोन हजार चोवीस भडगाव पाचव्या विधानसभेमध्ये माझा अपक्ष उमेदवारी म्हणून फॉर्म आहे आणि बॅट या चिन्हावर मी निवडणूक लढतोय तर मतदारसंघातील सर्व बंधू बघिरी यांना माझं नम्र विनंती आहे की मला जास्तीत जास्त मतांनी जास्त विजयी करा आणि माझी जर आपण पार्श्वभूमी बघितली तर एक शेतकऱ्याचा मुलगा आणि शेती करता करता डॉक्टर झालो आणि डॉक्टर की करता करता जेव्हा शेतकऱ्याच्या समस्या डोळ्यासमोर आल्या योगायोगाने मार्केट टीमचं इलेक्शन लढण्याची संधी भेटली त्याच्यात निवडून आलो त्यानंतर मला शेतकऱ्यांच्या काही समस्या सोडवण्याचं भाग्य भेटलं आणि माझ्या ज्या दोन मुख्य गोष्टी होत्या एक ते पट्टीचा आणि एक भाजी मार्केट जे मध्यरात्री सुरू होते हा म्हणतात माझं असं म्हणणं आहे की डझनभर पक्ष डझनभर नेते एवढंजून सुद्धा शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाहीये कोणी त्याच्यावर लक्ष द्यायला तयार नाही आहे कोणी त्याच्यावर काम करायला तयार नाही म्हणजे एक डॉक्टर डॉक्टर की करता करता शेतकऱ्यांची समस्या जातो मार्केट थो, थो, नंतर मार्केटमध्ये उभा राहतो निवडून येतो आणि त्याच्यानंतर तो शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतो म्हणजे मग आता परत काही लोकांचं असं म्हणणं आहे का की डॉक्टरने परत आमदार दिलेला व्हावी आणि आमदार झाल्यावर काही समाजाचं कल्याण होईल लोकांचं कल्याण होईल यासाठी निर्णय घ्या आणि आपण बघितलं की आता परिसरामध्ये जो वंशवाद परिवारवाद झाला आहे की सत्ता एकाच कुटुंबात वर्षानुवर्ष म्हणजे जवळपास वीस वर्ष सत्ता एका कुटुंबात राहील आणि आता दोन दोन लोक त्या सत्तेची दावेदारी करताना दिसत आहे काही लोकांची ही आणि परंपरा आणि काही लोकांची गुंडगिरीची परंपरा गुंडगिरीची प्रवृत्ती ह्याच्यामुळे आपण आज बघितलं की परिसरात विधानसभेमध्ये असंतुलन बघायला भेटतंय सज्जन आहे हे, हे थोडेसे अस्वस्थ झालेले दिसत आहे शेतकऱ्यांकडे तर दुर्लक्षित आहे पण सज्जन शक्तीचं पण रक्षण व्हावं ही काळाची गरज म्हणली आहे आणि जे परिसरात वंशवाद भ्रष्टाचार परिवारवाद आणि जे गुंडगिरी वाढली तर त्यासाठी बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की डॉक्टर निलकंड पाटील यासारख्या सुशिक्षित सज्जन माणसांनी निवडणूक लढवावी आणि मी त्यांच्या म्हणण्यानुसार या विधानसभेत फॉर्म भरला आणि आपला प्रचार हा खूप जोरात सुरू आहे प्रचारात आपण बघितलं की जिथे जिथं आम्ही गेलो तर स्वतःही म्हणजे लोकांनी स्वतःहून माझं जे आतापर्यंत सामाजिक किंवा आरोग्याचं काम आहे म्हणजे उमेदवार जेव्हा जातात तेव्हा मी काय केलं हे त्यांना सांगावं लागतं पण जेव्हा मी लोकांमध्ये जातोय तर लोकांच्या मी कुठं कामात आलो आहे हे लोक मला आठवण करून देत आहे आणि मग मी त्यांना सांगतोय की तुमच्यासाठी मी जे केलंय त्याची पावती म्हणून तुम्ही जास्तीत जास्त बॅट एजिंडावर निशाणीवर बटन दाबून मला विजयी करा तर असा या रणधुमाळीमध्ये आता फक्त शेवटचे पाच दिवस बाकी आहेत आता आमच्या सभा सुरू आहेत कॉर्नर बैठका सुरू आहेत लोकांमध्ये खूप समाधान आहे आणि बदल पाहिजे परिवर्तन पाहिजे जुने नको नवीन बदल पाहिजे या हे दोन्ही जे लोक माझ्याकडे बघत आहेत तर मी त्यासाठी सज्ज आहे आणि बहुजन समाज आणि ओबीसी समाज यांना आपण जास्तीत जास्त न्याय कसा देऊ शकतो कारण आपण बघितलं दो की दोघं तिकीट म्हणजे महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो दोघं तिकीट हे एकाच घरात दिले गेली म्हणजे हा एवढा मोठा बहुजन समाज आहे तर यांची लायकी नाही का याच्यात एक पण असं सज्जन किंवा सुशिक्षित माणूस नाही आहे समाजसेवक नाही आहे की ज्याला तिकीट लोक शकत नाही किंवा पक्षांना अक्कल हा शब्द वापरणं म्हणजे थोडस हे होईल शिबिसारखं होईल तर बाकी पक्षांना बुद्धी नाही का की कोणाला तिकीट द्यायला पाहिजे कोणाचं तिकीट कपडे गेलं असं पाहिजे पण जे बहुजन समाजावर अन्याय झाल्यासारखं जे दिसते आपल्याला लोक तो अन्यायाचा बदला हे त्यांच्या बदलानातून घेतील आणि योग्य त्या माणसाला ते शंभर टक्के निवडून देतील असं माझ्या लोकांच्या भावनेत लोकांच्या नजरेतनं दिसतंय तर मी सगळ्यांना पुनशे आवाहन करतो की बॅट या चिन्हावर बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी मला निवडून द्या आणि आपण बॅड चिन्ह का घेतलं आहे तर जे परिवारवाद भ्रष्टाचार आणि गुंडगिरी ही जी फोपावली याला बॉन्डीच्या बाहेर पडवण्यासाठी आपण बॅड चिन्ह घेतलं आहे आणि आपण निवडून आल्यावर या सगळ्या गोष्टी पाचला भडगाव विधानसभेतनं करून आणि जे स्वराज्य शिवाजी महाराजांनी स्थापन के केलं होतं किंवा आपण ज्याला रामराज्य म्हणतो असं रामराज्य आणि शिव शिवाजी महाराजांचं स्वराज्य अशी आपण स्थापना करू सगळ्या घटकांना सगळ्या जातींना बरोबर घेऊन त्यांच्या खांद्याला खांद्या लावून कुणावर अन्याय होणार नाही आणि सुशासन टिकून राहू टिकून राहील अशी आपण एक पाचवरा बडगाव विधानसभेमध्ये रामराज्याची स्थापना करू धन्यवाद